नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत परफेक्ट असे दिल्ली स्टाईल छोले कुलचे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट कुलचे कसे बनवायचे हे सांगणार आहे आणि त्याचबरोबर छोले देखील अतिशय टेस्टी पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी मी इथे छोले घेतलेत. छोले मी इथे एक दिवस आणि एक रात्र भिजवून घेतलेत. जर तुम्हाला उद्या सकाळी छोले बनवायचे असेल तर आज सकाळी भिजत घाला, म्हणजे ते परफेक्ट असे भिजतात आणि शिजायला देखील कमी वेळ घेतात. त्यानंतर मी इथं फ्लेवरसाठी एक तमालपत्र आणि एक दालचिनीचा तुकडा टाकते. त्यानंतर 2 ग्लास पाणी. इथे मी अर्धा पावशेर छोले घेतलेत, त्याची फुगून त्याची क्वांटिटी बरीच झाली आहे. आता याला कुकरला मी 6 शिट्ट्या देणार आहे. 6 शिट्ट्या याच्यासाठीच की आपल्याला छोले अगदी मऊ शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण इथे कुलच्यांचं पीठ भिजवणार आहोत. इथे मी 1 वाटी मैदा आणि अर्धी वाटी कणिक घेतली आहे, गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण याच्यामध्ये इनो वापरणार आहोत. या 1.5 वाटीसाठी मी अर्धी पुडी इनो वापरला आहे. इनोऐवजी तुम्ही इथे ईस्ट देखील वापरू शकताय, पण इनोने अगदी फटाफट काम होतं, परफेक्ट असे कुलचे कमी वेळामध्ये तयार होतात. त्यानंतर अगदी रूम टेम्परेचरचं थंड पाणी घ्यायचं आणि त्यांनी हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. पीठ भिजवताना नेहमीच्या कणकेपेक्षा अगदी लूज असं हे पीठ भिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने हाताने चुरून चुरून भिजवते आहे, जेणेकरून त्याचं इनो पूर्ण कणकेमध्ये मिक्स व्हावा. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे. आता तेल घातल्यानंतर खूप छान असं फेटून, ज्या प्रकारे आपण इडलीचं बॅटर फेटतो किंवा मेदूवड्याचं बॅटर फेटतो त्या प्रकारे फेटून फेटून हे घ्यायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये एअर तयार होईल आणि जो आपला इनो टाकला आहे तो ॲक्टिवेट होईल आणि आपला कुलचा परफेक्ट असा होईल. अशा पद्धतीने हे करायचं आहे. चला, हे पीठ आता एकदम परफेक्ट असं तयार झालं आहे. याला मी 15 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवते. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊयात. मस्त असं हे पीठ आपलं तयार झालं आहे. याला आता बाजूला ठेवते. 6 शिट्ट्या इथे झाल्यात. कुकर मी थंड करून घेतला आहे, शिट्टीची हवा काढून घेतली आहे. छोले बघूयात आपण कितपत शिजलेत ते. छोला दाबल्यानंतर अगदी सहज तो दाबला गेला पाहिजे एवढं शिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे हे शिजले ते. याला मी थोडंसं रवीने घोटून घेते, थोडंसं स्मॅश करते. याच्यामध्ये जे आपण फ्लेवरसाठी दालचिनी आणि तमालपत्र घातलं होतं ते मी काढून घेते, त्याचं काम आता झालं आहे. थोडंसं ते रवीने घोटून घेतल्यामुळे घट्टपणा त्याचा आणखीन वाढतोय. आता आपण मसाला तयार करू. सगळ्यात आधी मी पॅनमध्ये तेल घेतले. तेलावरती आपण काही खडे मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात आधी शहाजिरी, त्यानंतर लवंग, 2 ते 3 लवंग, 2 ते 3 काळी मिरी, त्यानंतर 2 वेलची, त्यानंतर चक्रीफूल, इथे मी काळी मिरी 6 घेतली आहे. त्यानंतर दालचिनी, दगडफूल, अगदी थोडं थोडं प्रमाणामध्ये घेतलं हे सगळं मी, जेणेकरून आपल्या भाजीला फ्लेवर येईल. फोडणीमध्ये सौदे टाकल्यामुळे, खडे मसाले टाकल्यामुळे एक भाजीला छान स्मोकी अशी टेस्ट येते त्या सौद्यांची. आता ह्याच्यामध्ये मी 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत आणि ते घातलेत. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावरती परतायचा आहे, त्यासाठी मी त्याच्यामध्ये मीठ टाकले जेणेकरून कांदा आपला लवकर पचेल. त्यानंतर मी इथे 2 टोमॅटोची प्युरी घेतली आहे. तुम्ही या ठिकाणी टोमॅटो चॉप करून घातले तरी देखील चालेल, पण टोमॅटोच्या प्युरीमुळे थोडंसं घट्टपणा यायला मदत होते. टोमॅटो इथे छान पचला गेला आहे, तेल देखील सोडले ते टोमॅटोनी. आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करणार आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, त्यानंतर 1 चमचा डेसिकेटेड कोकोनट. तुम्ही घरातलं आपलं सुकं खोबरं खिसून घेतलं तरीही चालेल, माझ्याकडे अवेलेबल होतं म्हणून मी वापरले. हे छान मी मिक्स करून घेते, परतून घेते. आलं लसूण पेस्टचा पूर्ण कच्चापणा घालवायचा आहे. चला, हे मसाला छान सगळा भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये आपण आपले ड्राय मसाले टाकूयात. सगळ्यात आधी हळद, पाव चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा chole masala, कोणताही वापरू शकताय. त्यानंतर अर्धा अर्धा चमचा मी 2 वेळा घातले, असे 1 चमचा मी लाल मिरची पावडर घातली आहे. त्यानंतर अगदी अर्धा चमचा घरगुती काळा मसाला वापरला आहे, तुम्ही बघू शकता. परत एकदा मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर वापरली आणि 1 चमचा धने पावडर. हे साधारण 1 चमचा गरम मसाला जे chole masala आहे तो, त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा घरगुती काळा मसाला आणि 1 चमचा धने पावडर. मसाला आपला छान भाजला गेला आहे. तर या स्टेजला आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यामुळे मसाल्यांना भाजायला वेळ भेटतो, ते करपत नाहीत आणि छान त्याचं तरी देखील सुटायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता किती छान तेल सुटले. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये भाजलेलं बेसनपीठ घालणार आहोत, 1.5 चमचा. हे बेसनपीठ तेलावरती अगदी मंद गॅसवरती भाजून घेतले मी, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी छान यावी म्हणून हे बेसनपीठ ॲड केलं आहे. अगदी खमंग असं भाजलेलं बेसनपीठ आहे हे, आणि ते देखील ह्याच्यामध्ये घातल्यावर परत एकदा त्याला छान भाजून घ्यायचं. बेसनपीठ घातल्यानंतर कुठेही छोले ओतायचे किंवा छोलेसहित पाणी घालायची घाई करायची नाही आहे. बेसनपीठ परफेक्ट भाजलं पाहिजे. बेसनपीठ हे भाजून झाले. आता आपण याच्यामध्ये आपले छोले ॲड केलेत, ते छानपणे मिक्स करून घेऊयात.
तुम्हाला हवे तेवढं घट्ट पातळ तुम्ही या स्टेजला करू शकताय, पण हे छोले आणि कुलचे घट्टच खायला चांगले वाटतात, जास्त पातळ करायची गरज नाही आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये मीठ ॲड केले आणि आता कसुरी मेथी आणि कोथिंबीर दोन्ही टाकून घेतले, छान मिक्स केले. आता याला मी एक 10 मिनटं छान मंद गॅसवरती उकळायला ठेवणार आहे. झाकण टाकून याला बाजूला ठेवते, तोपर्यंत आपण कुलचे करून घेऊयात. चला, पीठ आपलं इथं छान भिजलं आहे, तुम्ही बघू शकताय क्वांटिटी वाढली आहे पिठाची, छान फर्मेंट झालं आहे ते. अगदी हलक्या हाताने त्याला तेल लावून काढून घ्यायचं आहे. कंपल्सरी तेल लावा, तेल नाही लावलं तर पीठ बोटांना चिटकून बसेल, कारण ते फार पातळ आहे. अशा पद्धतीने हे पीठ जेवढं पातळ राहील, लूज राहील, तेवढं तुम्हाला कुलचा करायला देखील सोपा जाईल आणि तो त्याचं फर्मेंटेशन कुठेही जाणार नाही. जास्त घट्ट केलं तर तो व्यवस्थित फर्मेंट होणार नाही, म्हणून त्याला लूजच ठेवायचं. आता हे आपल्याला हाताने ह्याचे गोळे तोडून करणं शक्य नाही आहे, त्यामुळे चाकूच्या किंवा उलटण्याच्या साह्याने तुम्ही ह्याच्या अशा पद्धतीने गोळे तुम्ही बाजूला काढा आणि तेलाचा हात लावून हे आपल्याला गोल करून घ्यायचेत. अगदी हलके गोल करायचे, जास्त परफेक्ट गोल करत बसायचं नाही आहे. तेलाचा हात लावून परत एकदा मी पुढचं पेढा त्याचा तोडून घेतला आहे. ओके, अशा पद्धतीने जर तुम्ही कुलचे बनवले तर अगदी परफेक्ट असे हे बनतात, खायला देखील अगदी सॉफ्ट लागतात आणि त्याच्या आतमध्ये एक सुंदर अशी जाळी तयार होते. ईस्टमुळे बाहेर ढाब्यावरती वगैरे हॉटेलमध्ये ज्या प्रकारे बनवतात ते ईस्ट वापरतात, पण आपण घरच्या घरी इनो टाकून देखील त्यांच्यासारखे परफेक्ट कुलचे बनवू शकतो. त्यामुळे ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप छान असे तयार होतात. चला, आपले कुलचे सगळे पेढे मी कुलचेचे तयार करून घेतलेत. सगळ्यात आधी पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती हा कुलचा ठेवून अशा पद्धतीने हाताने आपण पसरून घ्यायचा आहे. हाताला देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हा लाटायचा नाही आहे, त्याची कन्सिस्टन्सी इतकी पातळ आहे की तो लाटणं शक्य नाही आहे. पीठ एकदम पातळ असल्यामुळे त्याला फक्त हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. अगदी सहजपणे तो पुढे सरकतो. आता याच्यावरती कोथिंबीर लावून घेते. तुम्ही बघू शकता उभट आकारात मी हा केला आहे आणि अगदी सहज तो झाला आहे. कोथिंबीर मी थोडीशी ओली करून घेतली आहे, भिजवून घेतली आहे. जर तुम्ही डायरेक्ट कोथिंबीर लावली तर ती चिकटणार नाही पाहिजे अशी, जी की ओले करून लावल्यामुळे ती पटकन चिटकून बसते पिठाला.
हाताने थोडंसं प्रेस करून घेते. त्यानंतर याच्यावरती काळे तीळ टाकते, ते देखील हाताने थोडेसे प्रेस करून घेते जेणेकरून ते निघणार नाहीत. पॅन मी गॅसवर गरम करून घेतला आहे. पॅनमध्ये मी थोडंसं तेल देखील टाकून घेतलं आहे. आता हा कुलचा अगदी अलगद असा हलक्या हाताने सोडायचा आहे. ह्याला भाजायची देखील एक ट्रिक आहे, ती देखील मी तुम्हाला आता सांगते. पॅन आपला आता हा गरम आहे चारी बाजूनी. त्याच वेळेला त्याच्यावर कुलचा टाकल्यानंतर लगेचच कुलच्याच्या कडेने थोडंसं पाणी सोडायचं आहे, अगदी 2 चमचे पाणी सोडायचं आहे. पाणी कुलच्यावर पडता कामा नये, कुलच्यांच्या दोन्ही बाजूंनी सोडायचं आहे आणि नंतर लगेचच झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटासाठी हे वाफेवरती मी शिजवून घेतलं आहे. परफेक्ट असा हा शिजला आहे. आता ह्याला भाजून घेते. अगदी ऑथेंटिक पद्धत आहे ही कुलचा भाजण्याची. दोन्ही बाजूनी पाणी टाकल्यामुळे त्याच्यात जी तयार होणारी वाफ आणि आर्द्रता आहे त्यामुळे कुलचा छान असा शिजतो आणि इनोला फर्मेंट करायला किंवा ईस्टला फर्मेंट करायला वेळ भेटतो. चला आता दुसऱ्या बाजूने देखील मी छान असं भाजून घेते. ओव्हनची किंवा तंदूरची देखील या कुलच्यांना गरज नाही आहे. अगदी घरच्या घरी पॅनवरती सुद्धा आपण हॉटेलसारखे कुलचे तयार करू शकतो आहे. कुलचा आपला तयार झाला आहे, याला मी काढून घेते. चला सगळे कुलचे इथे मी तयार करून घेतलेत आणि आपले छोले देखील इथं तयार झालेत. मी त्याच्यावरती आल्यांचे काप टाकलेत डेकोरेशनसाठी फक्त. चला तर मग आजची ही छोले कुलचेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं तर नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.